जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपले आपल्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण मागेल त्याला सोलार या योजनेमधून आज आपण आपली कंपनी निवडणार आहोत. तर मित्रांनो, आपण गेली महिना दीड महिना अगोदर पेमेंट केले होते, त्यामुळे आपल्याला पे पेमेंटचे ऑप्शन आले, आपलं कंपनी निवडायचे ऑप्शन आले आहे शेतकरी मित्रांनो. तर आपण बघूया कशा प्रकारे कंपनी निवडायची. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी नोंदणी केली त्या प्रत्येकांना एक एम के I D म्हणून एक नंबर आलेला आहे. तर तो नंबर आपल्याजवळ ठेवणं गरजेचं आहे कंपनी निवड करताना. तर शेतकरी मित्रांनो, चला आपण बघू कशा प्रकारे कंपनी निवडायची. तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्वप्रथम महाडिस्कॉम डॉट इन या वेबसाईटवर सर्वप्रथम जायचे. तर शेतकरी मित्रांनो, आपण इथं हे बघा बघू शकता, कंपनीमार्फत आपलं हे आलेलं आहे सावधान बनावटी दुर्लक्ष करतो. मित्रांनो, इथं आपण हे पेज कट करूया. तर मित्रांनो, इथं तुम्ही उजव्या साईडला बघू शकता, लकी डिजिटल ग्राहक योजना, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, रोपटॉप सौर रूपटॉप कनेक्शनसाठी अर्ज करा, महावितरण योजना. तर मित्रांनो, असे सहा ते सात नमुने इथं दाखवलेले आहेत. तर मित्रांनो, त्यात आपण मागेल त्याला सोलर सौर कृषी पंप योजना यावर टिक करूया. तर मित्रांनो, आपण बघूया पुढे आले मुख्य प्रश्न, या योजनेची माहिती, परिपत्रक, शासन, लाभार्थी सुविधा, वारंवार विचारले जाणारे प्रश्न. तर मित्रांनो, आपण लाभार्थी सुविधामध्ये हे करूया. मित्रांनो, ज्यांनी अर्ज केलेला नाही त्यांनी सर्वप्रथम वरती अर्ज करा या ऑप्शनवर हे करायचं. पण ज्यांनी मित्रांनो ज्यांच्याकडे I D आहे आपला M K I D, M S D जो I D असेल तो, तर मित्रांनो अर्ज सद्यस्थितीवर आपला ओके करायचं आहे. तर मित्रांनो, पुढे असं पेज नवीन ओपन पेज ओपन होते. तर त्यानंतर मित्रांनो, आपण आपली एम के I D इथं सर्च केला. आता माझी इथे डायरेक्ट हे आहे मित्रांनो, मी डायरेक्ट कॉपी पेस्ट करतो, सर्च करायचं मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे माझी I D ते पूर्ण डिटेल दाखवते, पेमेंट रिसिव्ह दाखवते, जनरल फाईव्ह एच पी दाखवते. मित्रांनो, यावर आपलं कंपनी निवडायच्यासाठी ऑप्शन दिलेले आहे. तर काही जणांनी पंधरा दिवसा अगोदर ज्यांनी पेमेंट केलं आहे त्यांना बी लवकरात लवकर कंपनी निवडायचे ऑप्शन येईल. मित्रांनो, आपण सर्च वेंडरवर टिक करूया. तर मित्रांनो, खाली बघू शकता वेंडर असाइनमेंट, इथं सिलेक्टमध्ये शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता खूप साऱ्या कंपन्या आल्या आहेत. याच्यात मित्रांनो विशेष म्हणजे जुनी एक बी कंपनी दाखवत नाही. तर मित्रांनो, आपण बघू शकता Alpex solar limited, Duke pumping solution private limi, Ganesh green, Gallo energy, Himalayan solar, icon solar, Jain irrigation, Kojal in energy, A P C project, Sadbhav, P H Digitech, progressive agrotech, Sayali F F C S G, sunrises आणि सात्विक अशा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा कंपन्या शेतकरी मित्रांनो या दिलेल्या आहे. तर आपण मित्रांनो विशेष काळजी ही घ्यायची की कंपनी निवड करताना की आता उदाहरण माझं पाच एच पीचं आहे, पण मी शेतकरी मित्रांनो एक इंच जरी पाणी कमी चालत असलं तरी जमल, पण कंपनी सर्व्हिस देणारी चांगली पाहिजे, जेणेकरून आता माझं जालना जिल्हा तर माझे जे एखादी कंपनी मी निवडेल त्या कंपनीचं होम सेंटर म्हणजे ऑफिस जालन्याला असलं पाहिजे, जेणेकरून माझा उद्या काही फॉल्ट झाला तर मला तिथं रिपेअर करायला घेऊन जाता आलं पाहिजे किंवा ताबडतोब मला माझी सर्व्हिस भेटली पाहिजे. त्यामुळे आपण आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी जे ऑफिस आहे तीच कंपनी होत आहे तो पण निवडा. पाणी थोडंफार कमी जरी असलं तरी चालेल. तर शेतकऱ्यांना मित्रांनो, आता मी मी तुम्हाला कोणती कंपनी रेफर नाही करणार यापैकी यात, पण मी माझ्या जी कंपनी निवडायची ती तुम्हाला निवडतो. मित्रांनो, मी प्रोग्रेसिव्ह ॲग्रोटेक हे माझ्या गावातली कंपनी असल्यामुळे मी याला हे करतो आहे, टिक सिलेक्ट करतो आहे. तर मित्रांनो, आता इथं दाखवत आहे, इथं सर्वात खाली दाखवलं की expected duration of work complete, म्हणजे तुम्हाला कमीत कमी दोन महिन्यात मटेरियल येऊन जाईल असे दाखवतात. हे असाइनमेंट दाखवले असाइन. तर मित्रांनो, याच्यावर टिक केलेले आहे मी. तर मित्रांनो, आता यांनी माझ्या नंबरवर एक ओ टी पी पाठवलेला आहे. मित्रांनो, कॉपी केला तो पेस्ट के करायचा आहे. Valid O T P beneficiary successful validated. Okay मित्रांनो, इथे बघू शकता मित्रांनो, आपल्यावरती मेसेज बी ताबडतोब येतो कोणती कंपनी निवडली त्यासाठी. तर मित्रांनो, स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे. ओके, तर मित्रांनो, माझी कंपनी निवडली आहे. अशा पद्धतीने आपण आपली कंपनी निवडायची व ज्यांना कोणाला अजून कंपनी निवडायचे ऑप्शन आले नाही पण पेमेंट झाले अशा मित्रांनी एक दोन दिवस आड आपले स्टेटस चेक करायचे. स्टेटसवर आपल्याला क कळेल की कंपनी आपली होईल की नाही, म्हणजे ऑप्शन आले की नाही. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला नवीन नवीन माहिती मिळण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.